The twenty-fourth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आम्ही इथं आलेलो आहे शुभमच्या Birthday सेलिब्रेशनला हॉटेलमध्ये. तर तिथे गेल्या गेल्या यांच्या दोघांची मस्ती सुरू झाली. यांच्या दोघांचं खूप जमतं आणि मस्ती पण करतात एकमेकांसोबत. आम्ही सगळे थांबलेलो आहेत, काही जण यायचं राहिले होते ना, म्हणून इथं आम्ही वेट करत थांबलो आहे. आणि त्यानंतर मग गेलो हॉटेलला. तर हॉटेल गॅलेक्सी म्हणून आहे, तिथे गेलो होतो सगळेजण. आणि इथे हे बघा ना, किती सुंदर विठ्ठलाची मूर्ती होती, छान होती. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो इथं म्हणजे हॉलकडे, म्हणजे इथं जिथे आम्हाला जेवायला बसायचं होतं, Birthday celebration करायचं होतं, तिथे आलेलो आहे इथं. आणि त्यानंतर से बड्डेचं celebration सुरू झालं. केक वगैरे आणले होते त्याचे बरेचसे जे कलिग्स आहेत, म्हणजे तो स्कूलमधले सर वगैरे, तर ते बरेचसे आलेले होते. आम्ही होतो बरं सगळे. आणि इथे मागं हॅपी बड्डेचं <laughs> ऑलरेडी तिथं असं डेकोरेशन आता प्रत्येक हॉटेलला असतंच केलेलं, तर तिथं होतं केलेलं. तर त्याचे लाईट्स लागत नव्हते, तर पाहत पाहत होतं आता, म्हणजे सगळेच बघत होते की कुठे आहे लाईट वगैरे. तर त्याला वरती बटन होतं. तर त्यानंतर मग इथं बसलेले त्याचे थोडेसे फोटो वगैरे काढतील आणि त्यानंतर मग मग Birthday celebration होईल, म्हणजे तो केक वगैरे का कापणार होता. आणि केक पण, केकवर तरी एका ह्याच्यावर नाव होतं किंग मेकर आणि एका ह्याच्यावर सर. तर छान होते केक पण आणि टेस्टला पण छान होते केक.
हे घेतो मी, तू मध्ये तू आडवा करशील.
नाही करत.
To you, happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you.
हा, हे बघ पिठे तर ब्लॉग मध्ये येतं ना उद्या. जेवायला आला का? मॅच पाहायला आला? ह्या आहे स्नेहा वहिनी, ज्या आपण युट्यूब स्नेहा बनसोडे युट्यूबर, आणि त्यांच्या तुम्ही पाहत आहो ना कसं लुटतात ते. तुम्ही वेळोवेळी त्यांच्या ब्लॉगमध्ये पाहतच असतात नवऱ्याचे पैसे कसे वेस्टेज घालायचे आणि घालतात घालतात.
नाही घालत जरा, संसारात घालते.
तर या ठिकाणी आम्ही जेवण वगैरे केलं, केक खाल्ला वगैरे आणि त्यानंतर आता निघालेलो आहेत वापस घरी जाण्यासाठी. आता सगळेजण जे ते ज्याच्या त्याच्या घरी जाईल, सगळेजण आले होते ना, तर बरेचसे फोटोज वगैरे काढले, छान छान टाईम स्पेंड केला सगळ्यांसोबत, छान वाटतं. आणि कधीतरीच भेटतात, असं रेग्युलर भेट भेटत नाहीत हे, म्हणजे ह्याचे काही इव्हेंट्स असतील तेव्हाच ह्या भेटतात मला. तर इथे बघा परत यांची मस्ती सुरू झाली दोघा जणांची. तर दोघं पण लय नखरेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही त्याचा बड्डे सेलिब्रेट केला आणि मग घरी आलो. घरी यायला वाजले होते अकरा साडे अकरा. आणि त्यानंतर आता हे नेक्स्ट डे डेचा मी शूट करते. डब्यात टिफिन बनवत होते मी नितीन भाऊंचा. तर नितीन भाऊ म्हणजे माझे मोठे भाया दीर काय म्हणतात ते, आणि म्हणजे आहोंचे मोठे भाऊ आहेत. आहोन हे तिघंजण आहेत ना, तर सगळ्यात मोठे नितीन भाऊ आहेत आणि आहोंचा तीन नंबर आहे आणि दोन नंबरला चंदू भाऊ. तर त्यांचा टिफिन बनवत होते मी. तर मग त्याचाच मग म्हटलं थोडंसं सिम्पल टिफिन होता, वांग्याचं भरीत आणि चपाती बनवत होते, तर त्याचंच थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हटलं. सिम्पल पण कधी कधी छान लागतं. आणि काय होतं ना, म्हणजे काल आम्हाला खूप उशीर झाला घरी, म्हणजे तिकडून यायला, आणि तर सकाळी ना म्हणजे झो घरी आलं तरी घरीच अकरा साडे अकराला आलो. तिथून पुढे मग बाकीचं आवरायचं वगैरे, पिल्लूचं काय हवं नको बघायचं, आणि मग त्याच्यात मला आम्हाला झोपायला बारा साडेबारा वाजले होते. आणि तर त्याने तर तिथं काही खाल्लं नव्हतं. मग त्याला घरी आल्यावर परत मी दूध वगैरे पाजलं आणि मग मग झोपायला इतका उशीर झाला ना, मग उठायला पण सकाळी मला रोज मी साडेपाचलाच उठते, आज सहा सहा साडेसहा वाजले होते. मग त्याच्यामुळं सगळं करूच तोपर्यंत उशीर झाला, म्हणून म्हटलं आज सिम्पलच करावं टिफिन म्हणून वांग्याचं भरीत आणि चपाती करते. भाजी वगैरे करायची म्हटलं थोडा वेळ लागतो शिजेपर्यंत वगैरे, आणि भरीतचा ऑप्शन इतका चांगला आहे ना, म्हणजे पाच पाच दहा मिनटात होऊन जातं, एक दोन मिनटातच वांगे भाजले जातात आणि लगेचच होऊन जातं. ना ते इथं ना मी चपात्या करायला घेतल्यात, पीठ भिजवून ठेवलं, पिठाला थोडं पाणी लावून ठेवायचं म्हणजे ते ना छान मऊसूद भिजल्या जातं. आणि त्यानंतर मी आता इथं पोळपाट लाटणं जे काही शस्त्र आहेत <laughs> चपात्या पोळ्या बनवायचं त्या अगोदर घेऊन ठेवते. म्हणजे पिठाचा डबा, पोळपाट लाटणं, तेलाची छोटीशी हे काय म्हणतात त्याला आपण बुदली म्हणू शकतो त्याला, ते तवा मी साईडला ऑलरेडी काढून ठेवला होता भांड्यातून. अजून माझे भांडे पण लावायचे राहिले होते रात्रीचे, म्हणजे काल दिवसभर जेवढे साचले ना ते हॉटेलला जायच्या अगोदर मी घासून ठेवले होते आणि मग आता ते लावायचे राहिले होते, तर मग अगोदरच काढून घेतले मी तवा भांड्यामधून. आणि तिथं तवा टापाय तापायला ठेवला, लगेचच आपण जी चपात्या ठेवतो ते जाळी पण घेऊन घेतली, म्हणजे एकदम सगळं घेतलं ना परत वेळेला गडबड होत नाही. आणि आता इथे मी चपात्या लाटायला घेते. त्या अगोदर पीठ मऊ करून घ्यायचं आहे. मग पीठ मऊ करण्यासाठी पोळपाटाला तेल लावलं आहे आणि तेल लावून मऊ करून घेतलं ना, इतक्या छान सॉफ्ट अशा चपात्या येतात ना. तरी पण रोजच्या इतकं भिजलं नव्हतं आज, म्हणजे वेळ दिला नाही ना मी त्याला जास्त, म्हणून मग पण तरी पण छान चपात्या आल्या. असं आहे काही नाही की खूपच असं कडक धडक आल्या किंवा काय, फक्त रोज असं एकदम लोण्यासारखं भिजतं, म्हणजे एकदम असं कापसासारखं मऊ मऊ. आज थोडंसं कमी भिजलं होतं रोजच्या तुलनेत. तर अगोदरनं मी काय करत असते, त्याचे उंडे अगोदरच करून घेत असते, म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो याच्यात किती चपात्या होतील आणि पटापट लाटता येतात. वेळेला उंडे करत बसला ना मग त्याचं काय होतं, घाई होते आणि क वरची चपाती करपून जाते, खाली तसंच राहतं. त्यामुळे मग ही ट्रिक मी वापरत असते आणि घाईच्या कामांना तर हीच ट्रिक वापरत असते, म्हणजे जास्त घाई नंतर होत नाही करते वेळी, अगोदरच सगळी तयारी पूर्वतयारी करून ठेवली तर. तर हे म्हणजे बऱ्याचशा जणी करत पण असतील असं, पण मी पण असं करते हे सांगत होते. आणि हे छोटासा गोळा आहे ना, मग त्याने मी जितकं काही तेल होतं ना थोडंफार एक्स्ट्राचं लागलेलं पोळपाटाला ते पुसून घेतलं आणि त्यानंतर आता घेते मी चपाती लाटायला. तर आता चपाती लाटायला घेतली आणि मी ना तीन ह्याचीच म्हणजे तीन लेअरचे नाही का ते त्रिकोण करून लाटतात तसेच लाटते आणि माझ्या चपात्या फुगतात पण छान. आणि त्यातल्या त्यात जर पीठ छानच भिजलेलं असेल ना तर मग विचारायचंच नाही, इतकं पुरणाची पोळी पण फुगत नसेल इतकी चपाती फुगते, एकदम टम गॅ गो गोल बॉलसारखी होते. आणि आता इथे बघा त्रिकोण लाटले. माशाला कसं पाण्यात पोहायला शिकवावं लागत नसत नसतं तसंच बायकांचं असतं. हे कुणी काही आईच्या पोटातून शिकून आलेलं नसतं, पण ते हे शिक असं आवर्जून असं शिकवावं पण लागत नसतं. हे बरोबर म्हणजे बायकांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये ही अशी क्षमताच असते की ह्या गोष्टींना न शिकवता त्यांना सगळ्या येतात. ह्याला प्रॅक्टिस पण म्हणू शकता किंवा प्रॅक्टिसमुळं पण परफेक्ट होतं माणूस. आणि प्लस ती एक आवड पण असते, प्रत्येक स्त्रीला स्वयंपाकाची आवड असते. कोणीच असं नसेल की त्याला स्वयंपाकाची आवड. हां, खूप जास्त झालं तर मग वाटतं की अरे बापरे मीच एवढं करायचं का असं तसं, पण आवड नसते असं नसतं. आवड आवडीने आवर्जून आपल्या घरच्यांसाठी प्रेमाने बायका किंवा स्त्रिया स्वयंपाक करत असतात. आणि त्यातली त्यात जर घरच्यांनी त्यां त्यांची थोडीशी तारीफ केली किंवा छान झाला होता आजचा स्वयंपाक, भाजी छान झाली होती असं वगैरे केली ना, तर मग तर काही विचारायचंच नाही. मग तर त्या अजून त्यांच्यामध्ये स्फूर्ती येते. म्हणजे माझंच सांगते मी, अजून असं वाटतं अजून काय काय करू मग मी, <laughs> असं वाटतं का किती करून किती नाही. तर अशा पद्धतीने असतं. त्याच्यामुळे ना म्हणजे इव्हन पुरुषांनी पण हे जपलं पाहिजे की आपल्या बायकोने केलेली भाजी, चपाती, स्वयंपाकाची तारीफ केली पाहिजे, छान झाला होता वगैरे. तर मग अजून आपल्या जेवणाला चव छान येते. आणि जेवण बनवताना ना मन कधी पण शांतच पाहिजे बायकांचं पण. मन शांत असेल ना जेवण पण छान होतं. आणि आमच्या इथं तर कंटिन्यू किचनमध्ये श्री स्वामी समर्थाचं ते जप मंत्र जप युनिट लावलेलं आहे ना, त्याच्यामुळे कंटिन्यू जप असतो आणि तो कानावर पण पडतो आणि आपोआप तो तोंडात पण येतो. त्यामुळे जेवण तर चांगलं बनतंच. कारण आपण नामस्मरण क करत जर जेवण बनवलं ना तर त्याची शक्ती वाढते आणि त्याच्यामधले जे काही जीवनसत्व असतात ना ते अजून वाढतात असं म्हणतात. आणि केंद्रात सांगितलेलं पण आहे, स्वयंपाक करताना ना अगोदर आपण स्वामींचं नाम जपच केलं पाहिजे, त्याने तो स्वयंपाक खाणारे कायम निरोगी, हेल्दी आणि आनंदी राहतील. आणि ह्यामागे ना खरंच मला याचा अनुभव आहे, कारण मन आपलं मन शांत असेल ना स्वयंपाक करताना तर ते समोरच्याला पण त्याचं खाण्याचं एवढं काही चव येत नाही. तर या ठिकाणी झालेले आहेत माझे एक दोन पोळ्याच दाखवल्या मी, <laughs> सगळे चार पाच नाही दाखवलं, पाचच करत असते मी सकाळी सकाळी, कारण दोन मी त्यांना ड टिफिनला देते, एक इथं नाश्त्याला खातात ते चहासोबत आणि एक पिल्लूसाठी, आणि माझ्यासाठी मी भाकरी बनवत असते. तर ते नंतर बनवते, सकाळच्या घाईत नाही बनवत, कारण मग इथं त्यांना परत ह्याला जायचं असतं ना ऑफिसला, मग सगळीच घाई गडबड उडून जाते, म्हणून मग अगोदर त्यांचं कंप्लीट करून घेत असते आणि मग बाकीच्यांचं. तर इथं ना आता झालेले, गॅस पण बंद केला आहे, चपात्या वगैरे करून झाल्या. त्यानंतर मग मला ब वांग्याचं भरीत पण बनवायचं होतं, चहा पण बनवायचा होता, पिल्लूचं दूध बनवायचं होतं. आणि तरी आज आहोंनी पण वॉकिंगला सकाळी ते पहाडावर जातात ना ट्रेकिंगला, तर त्यांनी आज सुट्टी घेतली, त्याच्यामुळे आज त्यांचं लेट होतं. नाहीतर ह्या घाईघाईत त्यांचं पण असतं लिंब लिंबू पाणी वगैरे बनवून द्यायचं, तर आज त्यांचं जरा उशिरा करणार होते. आज ह्यांचंच दोघांचं, पिल्लू उठला होता, त्याला पण दूध द्यायचं होतं ना, तर सगळ्या घाईसोबतच असतात. सकाळी तर धावपळच असते, <laughs> घड्याळाच्या काट्यावरच चालावं लागतं आपल्याला. तर हे सगळ्यांचंच असतं, मे बी सगळ्याच बायकांचं ज्यांना ज्यांना टिफिन द्यायचे असतात ना त्यांच्या असतंच. तर आता हे वांगे भाजलेत आणि ते गार पण झाले होते, म्हणजे मी तसेच गॅस बंद करून तिथं तशी ती जाळी ठेवली होती गॅसवर, म्हणजे ते गार होतील चपात्या होस्तवर. आणि आता हे झाले पण छान गार, त्याचं कव्हर काढून घेते मी आणि एकदम अलगद निघून जातं ते कव्हर, कारण मी त्याला थोडं थोडं तेल लावलं होतं ना, तर तेल लावलं ना तर त्याचं वांग्याचं कव्हर निघून जातं. तर मी तर तुम्हाला ते काळ्या वांग्याच्या भरीतची रेसिपी शेअर केली होती ना, तर भरपूर जणांना ती आवडली. पण ही ही आपले जे गावठी वांगे असतात किंवा इकडचे महाराष्ट्रातले वांगे येत नाही, तर ह्यांना पाणी नाही सुटत. पण ते आहेत ना ते काळे वांगे किंवा लांब बैंग बैंगनी वांगे त्यांना खूप पाणी सुटतं, मग त्यांना परतवावंच लागतं. पण हे वांगे आहेत ना ह्यांना नाही पा पाणी सुटत, त्याच्यामुळे ह्याला नाही परतवलं तरी चालतं. आणि हे असेच खायला छान लागतात, म्हणजे ती भाजल्याची स्मेल पण छान येते ह्याच्यात. आणि मी त्यामध्ये नंतर ना त्यामध्ये चेक पण करत असते किंवा काही आळी वगैरे आहे का. तशी तर आपण बाजारातून आणतानाच चेक करूनच आणतो की खराब वांगे घेऊनच येत नाही. पण कधी कधी काय असतं, बाहेरून वांगं खूप छान दिसतं आणि आतमध्ये आळी निघते. पण हे ह्याचं नव्हतं तसं, हे दोन्ही वांगे छान निघाले, त्याच्यामुळे अगोदर चेक करून घेतलेलं बरं. आणि त्यानंतर आता इथं झालेलं आहे वांगे चं ते टरफलं काढून लगेचच उचलून टाकत असते, नाहीतर सगळीकडं काळं काळं होतं आणि ते मग नंतर खूप चिकटल्या पण जातं ते ह्याला. आणि ते लगेचच्या लगेच केले ना कामं बरे पडतात आणि सोपे पण जातात. मग हात आपले हात धुवायला पण सो मोकळं माणूस. मग मी आता हात वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर आता भरीत करून घेते. तर या ठिकाणी ना ला लाल मिरची पावडर टाकली मी. सिम्पल भरीत करते, काही नाही वेगळं काही नाही करते. लाल मिरची पावडर टाकली, तेल टाकलं थोडंसं, तेलाने ना टेस्ट पण छान येते आणि ते एक जीव छान होतं मस्त. आणि मीठ टाकलं, एवढंच टाकत असते मी भरीतमध्ये. आपण यामध्ये ॲडिशनल अजून मसाले वगैरे पण टाकू शकतो किंवा कांदा वगैरे चिरून, म्हणजे लगेच खायचं असेल ना तर कांदा चिरून टाकण्यात काही हरकत नाही, कारण आपण तिथं खाऊ शकतो. पण टिफिनला द्यायला मला नको वाटतं, कारण तेव्हा कांद्याचा खूप वास सुटतो ना, म्हणून मग मी काय केलं त्याच्या बदल्यात, कांद्याच्या बदल्यात मी एक ट्रिक केली, तुम्हाला दाखवेल मी कांद्याच्या बदल्यात काय टाकलं यामध्ये. तर अगोदर ना हे फोर्कचा चमचा घेतला ना तर ते बरं पडतं, त्याने स्मॅश पण होतं आणि मिक्स पण होतं, म्हणून मी हे फोर्कचे चमचा घेत असते. वांगे वगैरे असं काही भाजलेलं मला त्याला स्मॅश करायचं असेल ना तर त्या त्यासाठी. तर आता ना ह्यामध्ये हे पूर्ण मिक्स करून झालं आहे आणि यामध्ये मी कांद्याच्या बदल्यात काय टाकते ते तुम्हाला दाखवते. तर ही ना पाते परवा दिवशीच बाजारातून मी आणली होती कांद्याची पात. तर नेमकं ती ना मी खूप उशीर झाला होता ना म्हणून ती कापायची राहिली नाही, तर मी दरवेळेस कांद्याची पात पण कापून ठेवत असते, पण कापायची राहिली होती तर मग मी थोडेसेच घेतले, मला लागते तेवढे धुवून घेतले आणि मग ते कापून घेते. तर कांद्याच्या ऐवजी कांद्याची पात टाकली ना टेस्ट तर छान येते, पण असं उग्र वास नाही येत कांद्याचा. लगे लगेच खायचं असलं तर चांगलं लागतं ते, पण आता मला टिफिनला द्यायचं होतं ना म्हणून मग मी पात टाकते, नाहीतर एरवी मी कांदा वगैरे बारीक चिरून टाकत असते. कांदा टोमॅटो टाकला ना बारीक चिरून छान लागतं भरीत, किंवा सिंपल असंच खाल्लं ना तरी छान लागतं. आता तिथं कांद्याची पात वगैरे टाकली मी त्यामध्ये चिरून आणि ती छान मिक्स पण करून घेते. मिक्स करून व्यवस्थित त्याला नाही का म्हणजे टेस्ट पण सगळीकडे लागल. आणि मला टिफिनला द्यायचं होतं ना, मग ते परत मिक्स नसतं करता आलं मला टाकले, त्यामुळे अगोदर मिक्स करून घेतले. आणि त्याम त्यानंतर त्यामध्ये अजून एक व वस्तू मी टाकलेली आहे.
तर ती कोणती <laughs> तुम्हाला दिसेलच पुढे. तर काही नाही, भरीत तर तसं झालं आहे आता. तर थोडीशी फक्त बारीक चिरून कोथिंबीर टाकली, त्याने टेस्ट छान येते आणि फ्लेवर मस्त येतो ना कोथिंबीरचा, त्याच्यामुळे. आणि आणि खायला पण छान लागते. आणि तसंही आमच्या घरात सगळ्यांनाच कोथिंबीर म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीरच आवड म्हणजे कोथिंबीर आवडतेच आणि खातात ते आवर्जून. त्यानंतर मग मी टिफिन लगेच भरून पण घेतला, कारण मग एकदा का टिफिन भरून साईडला ठेवला ना मग नाश्ता वगैरे त्यांचं बनवायला मोकळे आपण, म्हणून मग इथं टिफिन मी बनवून घेतला. आणि तोपर्यंत पिल्लू पण उठला होता आणि मग त्याला ना भूक लागते उठल्या उठल्या, मग लगेच त्याची चिडचिड सुरू होते नाही जर काही दिलं तर. मग त्याला उठल्या उठल्या दूध द्यावंच लागतं. तर मी ना कपमध्ये दूध काढून घेतले, दूध उकळून घेतलं होतं अगोदर, आणि त्यामध्ये त्यानंतर ना बोर्नव्हिटा घालते, त्याला जरा फ्लेवर येतो ना बोर्नव्हिटा घातल्यावर, त्याच्यामुळे मग घालत असते. तसं तो तसं पण पितो, मग साखर टाकावी लागते बोर्नव्हिटाच्या ऐवजी, मग त्यापेक्षा ते बोर्नव्हिटा टाकलेला बरा म्हणजे साखरेपेक्षा, म्हणून मग मी इथे बोर्नव्हिटा टाकला आहे. त्याचं दूध बनवून साईडला ठेवलं. तोपर्यंत चहा पण उकळला होता नितीन भाऊंचा, तर त्यांना एक चपाती देत असते चहासोबत. आणि चहा म्हणजे ते खावा नाश्ता होऊन गेला ना सकाळी सकाळी, मग त्यांचं दोन दोन अडीचला होत असेल मे बी लंच टाईम, तोपर्यंत मग भूक नाही लागत. आणि सकाळी लवकर उठले उठल्यावर ना मग भूक पण लवकर लागते, त्याच्यामुळे एकदा का नाश्ता केला ना मग टेन्शनच राहत नाही. आणि या ठिकाणी मस्त त्यांचा इलायचीचा चहा बनवून रेडी झाला आहे. त्यांच्या एकट्यापुरताच मी चहा बनवते, कारण आम्ही दोघं पण चहा घेत नाहीत, मग त्यांच्या एकट्यापुरता बनवते थोडासाच. आणि कधी पण ना थोडासा चहा बनवला ना तो छान होतो. आणि स्मेलवरून असं वाटत होतं म्हणजे विलायची टाकली म्हणल्यावर छान चहा छानच होतो. तर चला, असं होतं माझं आजचं सिम्पल डब्याचं रुटीन आणि शुभमचा Birthday celebration. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.